तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर म्हणजेच सोळा तारखेला भरणार आहे माळशिरसचे जुने आणि पारंपरिक मैदान आणि मैदानाचे टायटल आहे एकसष्ट फाटा मैदान माळशिरस.
तर उद्या तर सोळा तारखेला तुम्हाला ओपनचं मैदान दिसणार आहे, तर सतराला आदतचं.
जसं की बॅनर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आणि जर बॅनर तुम्हाला क्लिअर दिसत नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती बॅनर अपलोड केला आहे, तिथे पण जाऊन बघू शकता किंवा क्वालिटी वाढवू शकता. तर अकरा तारखेला झालेला जुना बैलपोळा मैदानाचे मानकरी तर आपल्याला भेटले आहे मित्रांनो. आता आपल्याला बघायचं आहे सोळा तारखेचं मैदान कोण गाजवते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे पैरे मित्रांनो, कारण मित्रांनो पैरा जी एक गोष्ट आहे ती सर्वात महत्त्वाची गोष्ट बैलगाडा क्षेत्रात आहे. ज्याचा ज्याचा पैरा अचूक असते मित्रांनो तो नक्कीच मैदान गाजवते. तर चला आपण बघू की प्रमुख पैरे कोणकोणते असणार आहे उद्याच्या मैदानासाठी. तर मित्रांनो सर्वात पहिले अर्जुन आणि राजा हा पैरा जो आहे तुम्हाला सोळा तारखेच्या मैदानात पळताना दिसणार आहे. घरची गाडी आहे मित्रांनो, मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन आणि कंदूरचा राजा. मित्रांनो ही जी आहे घरची गाडी उद्या तुम्हाला सोळा तारखेच्या मैदानात पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर दुसरा पैरा आपण बघू. तर मित्रांनो दुसरा पैरा आहे द्वारलीकरांचा हरण्या आणि अमरावतीकरांचा महाराज. तर हा पण पैरा जो आहे हंड्रेड पर्सेंट फिक्स झाला आहे मित्रांनो. उद्या तुम्हाला सोळा तारखेच्या मैदानात हा पैरा पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आपण नंतरचा पैरा बघू. त्याच्यानंतर मित्रांनो चटणी भाकरीचा पैलवान म्हणजेच घरणिकीचा राजा आणि विठ्ठलाना बुतकर यांनी करार केलेला दिवाण्या हे तुम्हाला उद्याच्या मैदानात फिक्स पैरा दिसणार आहे. आता मित्रांनो हा जे पैरा आहे मी अंदाजे सांगत आहे, पिस्टन आणि कॉकटेल उर्फ सुंदर तुम्हाला उद्याच्या मैदानात दिसणार आहे, दिसू शकते, हा काही पैरा फिक्स नाही. त्याच्यानंतर मथुर आणि सर्जा हे पैरा हंड्रेड पर्सेंट फिक्स आहे मित्रांनो, विठ्ठल नाना गाडीवर तुम्हाला दिसणार आहे, जसं की थंबेलमध्ये आपण टाकला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अकरा वेळा हिंद केसरी झालेला नंदी म्हणजे सर्वांनाच माहीत आहे आपला लाडका बकासूर सोबत चिमण्या तुम्हाला दिसणार आहे असं वाटते. आणि मित्रांनो बकासूरचा पैरा हा धप्पा पण असू शकते असं मला वाटते. तर मित्रांनो भेटूया मैदानात. जर व्हिडिओ आवडला असेल चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. जय शिवराय आणि जय महाराष्ट्र.